आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. अचूक आणि परिपूर्ण रिपोर्ट देणारी आशिया खंडातील सर्वात मोठी अत्याधुनिक ॲजिलस डायग्नोस्टिक आपल्या संगमनेरमध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 31 मार्चपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% सवलत आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. तेव्हा खात्रीशीर आरोग्य तपासणीसाठी अवश्य संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563. काल शनिवारी सायंकाळी संगमनेर बसस्थानक परिसरामध्ये दोन समाजातील तरुणांमध्ये काही कारणातून वाद झाला. त्या प्रकरणी रात्री उशिरा संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये 9 जणांवर गुन्हे दाखल झाले. काल सायंकाळी 5च्या दरम्यान बसस्थानक परिसरामध्ये दोन समाजातील तरुणांमध्ये वाद होऊन त्याचं पर्यवसन हाणामारी झालं. त्यानंतर दोनही समाजातील नागरिक आणि तरुणांची मोठी गर्दी बसस्थानकावर झाली. या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीसही तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या मध्यस्थीनं दोनही समाजाला शांत करण्यासाठी प्रयत्न केले. वातावरणात तणावपूर्ण शांतता असल्यामुळे रात्री उशिरापर्यंत संगमनेरमध्ये पोलिसांचा बंदोबस्त होता. तर अपर पोलीस अधीक्षक देखील संगमनेरमध्ये दाखल झाले होते. त्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनीही संगमनेरमध्ये येत घटनेचा आढावा घेऊन आवश्यक त्या सूचना केल्या. त्या मारहाण प्रकरणी रात्री उशिरा संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये 9 जणांवर गुन्हा दाखल झाला. हा गुन्हा दाखल झाल्यावर आज काही महिला शहर पोलीस ठाण्यामध्ये आल्या होत्या. पोलीस आणि त्या महिलांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. आमच्या मुलांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत असा आरोप या महिलांनी केला. आताही संगमनेरमध्ये पोलीस अधीक्षक राकेश ओला हे तळ ठोकून आहेत. गेली काही दिवसांपासून संगमनेरमध्ये दोन समाजातील वातावरण दूषित बनत चालल्याचं बघायला मिळतंय. यामागे नेमकं कोण आहे याचा शोध घेऊन त्यांना कायमची जरब बसवणं गरजेचं बनलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर TS Bhagat, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232.